केंद्र सरकारनं GST मध्ये कपात केल्यामुळे त्याचा परिणाम हा वाहन खरेदीवर झालेला आहे. दसऱ्याच्या मुहूर्तावर गुरुवारी मुंबई आणि ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुचाकी आणि चारचाकी वाहनांची खरेदी झाली. गेल्या वर्षी दसऱ्याला ९,०६३ वाहनांची खरेदी झालेली आहे. मात्र आता यंदा १०,५४१ वाहनांची खरेदी करण्यात आली आहे. छोट्या चारचाकी वाहनांवर GST कमी केल्यामुळे ग्राहकांना याचा सर्वाधिक फायदा झाला. यापूर्वी 1200 CC आणि 4004 मीटरपेक्षा कमी लांबीच्या पेट्रोल आणि CNG चारचाकीवर 28% GST आणि 1% सेस आकारला जात होता. म्हणजेच एकूण 29% कर होता, जो सरकारनं 18% केलेला आहे. 350 CC पेक्षा कमी क्षमतेच्या दुचाकींवरील GST दर 28% 18% कमी केला आहे. त्यामुळे चारचाकी या स्वस्त झाल्या आहेत. तर यावर आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्समधून. मुंबईमध्ये किती वाहन खरेदी झाली आपण पाहतो. ताडदेवमध्ये दुचाकी 2243 आणि चारचाकी 835, वडाळामध्ये दुचाकी 1687 तर चारचाकी 723 इतक्या खरेदी करण्यात आल्या. अंधेरीमध्ये 1285 आणि चारचाकी 554 खरेदी करण्यात आल्या. तर बोरिवलीमध्ये 2364 आणि चारचाकी 850 इतक्या खरेदी झाल्या आहेत.
Zee 24 Taas.